अशा तऱ्हेचा दहशतवादी हल्ला होऊ शकतो. हल्लेखोर समुद्र मार्गाने येतील, राजभवनाच्या दिशेने येतील आणि मुंबईतल्या ज्या ज्या ठिकाणांवरती अशा तऱ्हेचा हल्ला होऊ शकतो त्यातली जवळजवळ पंच्याऐंशी टक्के ठिकाणं त्या बैठकीत चर्चेला आली.
एका पुस्तक प्रकाशन सोहळ्याचा हा व्हिडिओ. या व्हिडिओत भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष Madhav Bhandari यांनी खळबळजनक आरोप केलेत, ज्यामुळे राजकारणात एक नवीन वाद निर्माण झालाय. Madhav भंडारींनी दावा केलाय, सव्वीस अकराच्या मुंबई दहशतवादी हल्ल्याबाबत त्यावेळच्या सरकारला पाच महिन्याआधी माहिती मिळाली होती, मग तो हल्ला का रोखता आला नाही असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केलाय. यावरून Vijay Wadettiwar यांनी भंडारींवर टीका केली.
Madhav भंडारींना ते आत्ता भारतीय जनता पक्षामध्ये त्यांची इच्छापूर्ती काही होत नाही आहे, त्यामुळं बिचाऱ्यांना असं काहीतरी स्टेटमेंट करून खळबळजनक त्यांना मेन स्ट्रीममध्ये येण्यासाठी आणि संवैधानिक पदापासून दूर ठेवल्यामुळे ते मिळवण्यासाठी त्यांचा खटाटोप असू शकतो.
Madhav Bhandari उपेक्षित आहे असं म्हणत वडेट्टीवारांनी भंडारींना डिवचलं, कारण भंडारी भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत. यावेळी ते विधान परिषद सदस्य होण्याचीही अपेक्षा करत होते, ते दावेदारही होते, मात्र भाजपने त्यांचा पत्ता कट केला. यानंतर मिटकरींनीही Madhav भंडारींवर टीका केली आणि भंडारींना इलाज करण्याची गरज आहे असं विधान मिटकरींनी केलं.
Madhav Bhandari ज्येष्ठ नेते आहेत भाजपचे. त्यांनी असं बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर आरोप करताना दहादा विचार करायला पाहिजे होता. कुठलाही पुरावा आपल्याकडं नाही आणि काहीतरी प्रसिद्धी हव्यासापोटी त्यांनी केलेलं हे वक्तव्य दिसतंय. तूर्तास त्यांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे आणि जर त्यांना असे बिनबुडाचे आरोप करायची आता सवय लागली असेल तर मला असं वाटते मानसोपचार तज्ज्ञाकडे दाखवणं आणि त्यांच्यावर तात्काळ इलाज करणं महत्त्वाचं आहे.
आता Madhav भंडारींच्या या वक्तव्यामुळे राजकारणात काय पडसाद उमटतात आणि मिटकरींच्या वक्तव्यामुळे राष्ट्रवादी भाजपात तणाव निर्माण होतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.